मित्रांनो नमस्कार. 50 नग नर मेंढे आहेत विक्रीसाठी जय मल्हार गोट फार्म मध्ये. पहा, हे एकूण 50 नग आहेत मित्रांनो. मेल आहेत सर्व, फिमेल नाहीत. नर मेंढे, वय आहे 5, 6, 7 महिने, वजन आहे 22 ते 32 किलोपर्यंत. 50 नर मेंढे आहेत 5 ते 7 महिन्यापर्यंतचे, वजन प्रत्येकी 22 ते 32 किलोपर्यंत. चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत मित्रांनो पिल्लं, पाहू शकता आपण. जय मल्हार गोट फार्म, गाव गोताणे, तालुका जिल्हा धुळे. मोबाईल नंबर आहे 8766889074. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. 50 मेल आहेत, नर मेंढे, वय 5 ते 7 महिन्यापर्यंत, वजन 22 ते 32 किलोपर्यंत. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. चांगल्या क्वालिटीमध्ये पिल्ला आहेत मित्रांनो, 5 ते 7 महिन्याचे, वजन 22 ते 32 किलोपर्यंत. सर्व मेल आहेत, एकूण 50 नग नर मेंढे. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.